हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजची देवपूजा करत आहे आणि देवपूजा करण्याबरोबरच तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत आहे की माझ्या घरामधल्या देव जे पितळी चौरंगावर बसतात तर ते कुठून आणलेत, त्याची किंमत काय आहे, ते नक्की पितळीच आहेत का, तर ह्या बाबतीत आणि आणखीन तुमचे देवासंदर्भात जे बरेचसे काही प्रश्न आहेत त्यांचे सगळ्यांची उत्तर देण्याचा आज प्रयत्न करेन. तर आज देवपूजा करते. मार्गशीर्ष महिना 2-4 दिवसांमध्ये सुरू होत आहे, त्यामुळे आपल्या देवघराची स्वच्छता ही व्यवस्थित करून घ्यायची. कारण आता आपल्याला गुरुवारची पूजा किंवा कोण गुरुचरित्राचं पारायण करणार असेल, कोण वैभवलक्ष्मीचं करणार असेल, कारण मार्गशीर्ष महिन्याला आपण जे पारायण जे ग्रंथ वाचतो त्याचं अधिक फल मिळतं आणि ते श्रावणासारखाच पवित्र असा हा श्रावण महिना आहे. त्यामुळं आपण या महिन्यामध्ये कोणत्याही व्रताचा प्रारंभ करू शकतो. तर हे माझं नवीन देवघर आहे आणि देवघराच्या संदर्भात तुम्हाला आणखीन डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. मी तुम्हाला त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ हा करेन. हे देवघर आहे, नवीन घेतलेलं आहे, संपूर्ण लाकडी देवघर आहे. देवघर कायम लाकडीच असावं, त्याच्यावर सुंदर असं नक्षीकामसुद्धा आहे. इथं नैवेद्य वगैरे ठेवायला अशी एक प्लेट आपण पुढं घेऊ शकतो. देवघराच्या संदर्भात डिटेल व्हिडिओ मी नंतर पोस्ट करेन. आणि इथं स्टोरेजसाठी जागा दिलेली आहे, जेणेकरून तुमचं देवांच्या संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत, तांब्या पितळाच्या, दिवे, रांगोळी, तेल, अगरबत्ती, धूप दीप जे काही आहे ते तुम्ही इथं स्टोअर करू शकता. त्याच पद्धतीनं इथं ड्रॉवरसुद्धा दिलेला आहे, त्या ड्रॉवरमध्ये सुद्धा आपण नेहमी लागणाऱ्या गोष्टी ह्या ठेवू शकतो, जसं की धूप दीप आणि हळदी कुंकाचे करंडे, बरंचसं सामान या देवघरामध्ये मावतं. तर आता आपण देवपूजेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी वस्त्र मी अंथरूण घेते देवघरामध्ये. देवघरामध्ये कोणत्या रंगाचं वस्त्र असावं या बाबतीतसुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. बरेचशा प्रश्न जे तुमचे आहेत, जे नवीन सबस्क्रायबर आहेत ते नेहमी प्रश्न विचारतात, पण ऑलरेडी मी त्याच्यावर आधीच व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत. आज देव स्वच्छ धुवून एकदम स्वच्छ लखलखीत केलेले आहेत. आठवड्यातनं एकदा किंवा 4-5 दिवसातून एकदा देव हे स्वच्छ करावेत. रोजच त्याला ब्रशनं किंवा पितांबरी किंवा दही चिंचेनं घासू नये. 8 दिवसातनं एकदा जरी देव स्वच्छ केले तरीसुद्धा पुरेसं आहे. आता हे वस्त्र मी देवघरामध्ये पसरवून घेतलेलं आहे. देव तुम्हाला मी माझे दाखवते. स्वच्छ देव हे मी तर घासून धुवून घेतलेले आहे, स्वच्छ केलेले आहे. दह्यामध्ये थोडीशी हळद टाकली तर देव हे स्वच्छ निघतात. जर का तुम्हाला चिंचेने देव धुवायला आवडत असतील, पितळी देव हे चिंचेने सुद्धा अगदी स्वच्छ निघतात. आणि जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पितांबरीने सुद्धा देव हे स्वच्छ करू शकता. पूर्व पश्चिम असा माझा देवारा असल्यामुळं घरामध्ये सकाळी सूर्यप्रकाश येतो. तुम्हाला माझ्या सगळ्या देवांच्या मूर्ती मी डिटेल दाखवते. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुळदेवीचा मंगल कलश असणं आवश्यक आहे. मंगल कलश का असावा या संदर्भात बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत. हा आपल्या कुळदेवीचा मंगल कलश असतो. घरावर आपल्या कुठलं संकट येऊ नये म्हणून कुळदेवी म्हणून आपण हा मंगल कलश स्थापन करतो. त्याच पद्धतीनं आपले जे इतर देव आहेत, कुळदैवत आहे, जसं की हा माझा कुळदैवत आहे पालीचा खंडोबा, तर आपल्या कुळदैवताच्या मूर्ती ह्या आपल्या घरामध्ये कायम असल्याच पाहिजे. देव स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, त्याची मांडणी करून आता आपण त्याला गंध अक्षदा ह्या लावून घ्यायच्या आहेत. देवघरातल्या टाकांविषयीसुद्धा तुम्ही मला बरेच प्रश्न विचारलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये देवघराच्या टाकाची किती संख्या असावी हे प्रत्येकाच्या घरामध्ये काही परंपरा असतात. शक्यतो 5 हे टाक असावेत, पण माझ्या घरात पूर्वीपासून हे 4च टाक पूजले जातात. त्यामुळं आपल्या परंपरा ज्या पद्धतीनं आहेत त्या पद्धतीनं आपण आपल्या घरातले देवांची रचना आणि संख्या तितकीच ठेवायची आहे. महादेवाच्या पिंडीच्या बाबतीत तुम्ही मला नेहमी प्रश्न विचारता की तुम्ही मूर्ती ही उलटी ठेवता, महादेवाच्या पिंडीचं तोंड हे इकडं हवं आहे. पण बघा, माझा देवारा हा पूर्व पश्चिम आहे, पूर्वेकडे तोंड करून मी आता सध्या देव ठेवलेले आहेत. तर उत्तर दिशेला हा निमुळता भाग महादेवाच्या पिंडीचा असला पाहिजे आणि माझ्या घराची उत्तर दिशा ही येते. बघा, मी उत्तर दिशेलाच इकडं तोंड करून ही पिंड स्थापन केलेली आहे. पिंडीसमोर नंदी असावा, बऱ्याचशा घरामध्ये नसतो, ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांनी पूजावा. तर श्रीयंत्राच्या बाबतीत सुद्धा मला बरेचसे प्रश्न आलेले आहेत. हे श्रीयंत्र मी पुण्यातून घेतलं आहे, vastu tathastu या ब्रँडचं आहे. सिद्ध केलेलं श्रीयंत्र आपल्याला मिळतं. तर श्रीयंत्र मी सुद्धा मांडते, तर तेव्हासुद्धा मला बरेचसे कमेंट्स असतात की तुम्ही चुकीच्या दिशेला मांडता. तर मला असं सांगितलेलं आहे, बघा हे जे सगळे दिशा आहेत एकसारख्या त्या समोर आल्या पाहिजेत आणि हा वरचा भाग हा सपाट असला पाहिजे, जेणेकरून श्रीयंत्राची जी ऊर्जा आहे ती तुमच्या घराकडे सगळीकडे पसरली जाते. त्यामुळे श्रीयंत्र मी अशा पद्धतीने इथं घरामध्ये स्थापन केले. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे श्रीयंत्र हे घरामध्ये असावं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या चौरंगाच्या बाबतीतला. हे बघा, हे पितळी चौरंग आहे, तर हे तुम्ही कुठून घेतलेत? तर मी हे पंढरपूर येथून घेतलेले आहेत. तुम्हाला डिटेल मी दाखवते. हे संपूर्णपणे पितळेचे आहे, ब्रासचे आहे, भरीव आहेत. बघा, अजिबात हलके नाही आहेत, वजनाला चांगले जड आहेत. आणि मला पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिराच्या शेजारी जी काही दुकानं आहेत देवांच्या मूर्तींची, तिथं तुम्हाला हे मिळून जातं. हे माझे जे सगळे देव केलेले आहेत ते पंढरपूर येथूनच केलेले आहेत. पंढरपूरमध्ये अतिशय रेखीव मूर्ती ह्या मिळत असतात, दगडी म्हणा किंवा पितळी म्हणा. आता माझ्या लक्ष्मीची मूर्ती बघा, किती सुंदर आणि हसरी लक्ष्मी आहे, किती रेखीव आहे. तिच्या साडीवरचं कामसुद्धा बघा रेखीव आहे. दागिने, नाक, डोळे, टोप, हातांची रचना आणि असं आसन तिला दिलेलं आहे. मूर्त्या पूर्णपणे भरीव आहेत. बघा पाठीमागं केसांची रचना, खूप रेखीव मूर्ती अशा पंढरपूरमध्ये मिळतात. तर मी लक्ष्मीची, माता लक्ष्मीची मूर्ती आणि भगवान गणेशांची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती या पितळी चौरंगावर ठेवत असते. त्यानंतर हे आहे गजलक्ष्मी. घरामध्ये गजलक्ष्मी असावी. अष्टलक्ष्मी जी लक्ष्मीची रूपं आहेत, अष्टलक्ष्मींपैकीच गजलक्ष्मी हे एक माता लक्ष्मीचं रूप आहे. असं म्हणतात की ज्या घरामध्ये ही गजलक्ष्मी असते त्या घरामध्ये कायम भरभराट राहते. आणि ही जी गजलक्ष्मी आहे ती कधीही अशी ठेवायची नाही आहे. हा एक महत्त्वाचा प्रश्न. अशा सरळ तोंड करून हे हत्ती किंवा ही गजलक्ष्मी अशी ठेवायची नाही आहे. थोडीशी क्रॉसमध्ये आपल्याला हे गजलक्ष्मी ठेवायची आहे. त्यानंतर माता अन्नपूर्णेची मूर्ती ही सुद्धा खूप रेखीव आहे. अन्नपूर्णा देवी कायम तांदळामध्ये ठेवावी म्हणून इथं वाटी आहे. वाटी तुम्ही पितळेची, स्टीलची, चांदीची घेऊ शकता. ही चांदीची वाटी आहे आणि यामध्ये आपण अन्नपूर्णा देवीला स्थापन करतोय आणि अन्नपूर्णा देवी ही कायम तांदळामध्ये असावी. त्यानंतर ही आहे गाई वासरू. तर गाय वासरू घरामध्ये का असावी या संदर्भात सुद्धा मी डिटेल व्हिडिओ केलेला आहे. कामधेनू गाय म्हणतात. या गाईचं नाव नंदिनी आहे. आणि गाय आपल्याला, आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप पवित्र मानलं जातं. प्रत्येक नैवेद्य, पहिली पोळी घरातली आपण गाईला दाखवतो. पण आजकाल शहरांमध्ये गाय ही बघायला मिळत नाही, गाय ही आपल्याला उपलब्ध होत नाही सहजासहजी. त्यामुळे जर का घरामध्ये गाईची मूर्ती असेल तर आपण आपल्या गाईला जो नैवेद्य असेल किंवा पूजा असेल ती करू शकतो. बाळकृष्ण आहे, बाळकृष्णाची मूर्ती मी या साईडला ठेवते. आणि हे सुद्धा श्रीयंत्र आहे. हे मला कोल्हापूर इथं मिळालेलं आहे. अन्नछत्रामध्ये देणगी दिल्यानंतर त्यांनी मला भेट स्वरूपात हे श्रीयंत्र दिलेलं आहे, त्यामुळं मी ते पूजलेलं आहे. हे सुद्धा पूर्णपणे तांब्याचं, सॉरी पितळेचं आहे आणि इथं मी श्रीयंत्राजवळच हे पूजत असते. त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बघा अशा पद्धतीचे चांदीचे लक्ष्मीचे कॉईन्स असतात, ते सुद्धा तुम्ही पूजू शकता, काही हरकत नाही आहे त्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विचारतात की जे कासव आहे घरामध्ये आपण कासव ठेवतो, ते बरेच जण म्हणतात की पाण्यात ठेवायचं, मी तांदळात का ठेवते? तर बघा ही कासवाची भरीव अशी मूर्ती आहे. ज्या कासवाच्या पोटावरती अशा पद्धतीचं यंत्र असतं, म्हणजेच अंक असतात, ते कासव कायम तांदळात ठेवायचे आणि ज्या कासवाचं जे पोट असतं ते प्लेन असतं, यामध्ये काही यंत्र नसतं, तर ते तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता असं आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. आता माझ्या घरामधले हे जे कासव आहे तर त्याच्या पाठीमागं असं यंत्र आहे. हे लक्ष्मीकारक यंत्र असतं, श्रीयंत्रसारखं लक्ष्मी यंत्र ह्याला मानलं जातं. ह्याच्या पाठीमागं अंक आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे हे कायम आपण तांदळामध्ये ठेवायचं आहे. तर आता गंधाक्षदा घेऊन मी माझ्या देवतांना सर्व जे काही त्यांचं माळ आहे, हार आहे, मंगळसूत्र आहे तर ते अर्पण करते. माता लक्ष्मीला आणि रुक्मिणी देवीला मी हे गुरुपुषामृतच्या मुहूर्तावर बऱ्याच वर्षापूर्वी सोन्याचं मणिमंगळसूत्र हे केलेलं आहे. बघा, हे दोन आहेत. एक मी माता लक्ष्मीला अर्पण करत असते, घालत असते आणि एक हे रुक्मिणी मातेचं आहे. हाऊस म्हणून हे मी घेतलेलं आहे. हे घालणं काही कंपल्सरी नाही आहे, पण देवांना अशा पद्धतीनं सजवायला मला खूप आवडतं. आणि त्यामुळं बघा, आपण किती दागिने घेतो, किती आपल्याकडं वस्तू असतात, खरेदी करतो, मग देवांसाठी का नाही? म्हणून मी देवांसाठी काही ना काही गोष्टी ह्या खरेदी करतच असते. माता लक्ष्मीला मणिमंगळसूत्र घातल्यानंतर, माता रुक्मिणीला मणिमंगळसूत्र घातल्यानंतर किती सुंदर हे देवीचं रूप दिसतंय. अजून गंध, दिवा, बत्ती लावायची आहे, तोपर्यंतच किती सुंदर हे देव दिसत आहे. माझे सगळे देव असे लखलखीत का असतात हा एक प्रश्न असतो तुमचा. तर मी तुम्हाला सांगितले, शक्यतो पितांबरीनं, पण मला कधी वेळ मिळेल, वेळ असेल तेव्हा दह्यामध्ये थोडीशी हळद, लिंबू साखरेनं सुद्धा तुम्ही देव स्वच्छ करू शकता किंवा दह्यामध्ये हळदीनं सुद्धा देव एकदम स्वच्छ निघतात. त्याच पद्धतीनं जर का तुम्ही चिंचेनं, बघा पूर्वीपासून चिंच देव घासण्यासाठी वापरतात, पितळेच्या वस्तू घासण्यासाठी चिंच वापरली जाते, चिंच आणि मीठ, त्यानंसुद्धा तुम्ही देव हे स्वच्छ करू शकता. हा तांब्या आणि गडूसुद्धा मी पंढरपूर येथूनच घेतलेला आहे. किती सुंदर आहे. संपूर्ण सगळे हे पितळी देव आहेत. आणि ही आहे नागाची चांदीची मूर्ती, नागदेवता आहे. आमच्या घराण्यामध्ये काही दोष असतील किंवा कोणाच्या पत्रिकेमध्ये काही दोष असतील तर त्यांना गुरुजी सांगतात, पत्रिकेमध्ये दोष असेल तर देवघरामध्ये नाग स्थापन करायला. प्रत्येकाच्या घरामध्ये नाग नसतो, पण मला सांगितलेले आहे सेवा करायला, म्हणून मी हा चांदीचा छोटासा नागाची मूर्ती बऱ्याच वर्षापूर्वी आणलेली आहे आणि कायम महादेवाच्या पिंडीजवळ मी ही नागाची मूर्ती ही ठेवत असते. आता सगळे देव मांडून झालेले आहेत. आता मी ह्यांना गंध सगळ्या देवांना लावून घेते. तर देवांना कायम कुठला गंध लावावा, तर सरसकट सगळ्या देवांना तुम्ही अष्टगंध लावलं तरी चालतो, किंवा मग जे पुरुष देवता आहेत त्यांना अष्टगंध, स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू तुम्ही लावू शकता. जे आता खंडोबा आहे, खंडोबाला भंडारा प्रिय आहे तर तुम्ही इथं भंडारा लावू शकता. पण सरसकट सगळ्या देवांना अष्टगंध चालतो असं माझ्या गुरुजींनी सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही अष्टगंध लावू शकता. आता मी दिवा लावून घेते आणि सगळ्या देवतांना गंध लावून घेते, त्यानंतर मी तुम्हाला पुढची माहिती सांगते.
तर अशा पद्धतीनं माझी आजची देवपूजा ही संपन्न झालेली आहे. तुम्ही बघू शकता मूर्त्या किती रेखीव आणि सुंदर दिसतात आहे. आज देवपूजेला मला फुलं मिळालेली नाही आहेत, त्यामुळं आज देवघरामध्ये फुलं नाही आहेत, पण अशा पद्धतीची ही माझी देवपूजा झालेली आहे. आता इथे एक छोटीशी रांगोळी काढली की संपूर्ण देवपूजा ही माझी समाप्त होती. हे जे छोटेसे छाप असतात ना, रांगोळी काढायला अतिशय सोपे असतात. आणि असं म्हणतात की रांगोळीवर कायम हळदी कुंकू हे टाकावं, रांगोळी कधीही पांढरी ठेवू नये, त्याच्यावर थोडं का होईना हळदी कुंकू हे आपल्याला टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीनं ही माझी देवपूजा झालेली आहे. मला वाटते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, तरीसुद्धा आणखीन कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील माझ्या देवांच्या मूर्ती संदर्भात किंवा देवघराच्या संदर्भात तर नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन किंवा एखाद्या कॉमेंटवर जर का मला व्हिडिओ करावासा वाटला तर डिटेल व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी करेन. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.